कुकत संताजी पाटलाला पाहून पिसाळा कुत्रा भोकत. वीस रुपये देता वय. आता पुन्हा काही दिले बाबा, याच्या पुढचा चौका नाही. आमच्याकडे मारले असते भारी. एक मिनिट, आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. आई ताई आपण मोठ्या घरचे आहोत, पण देव सगळ्यात मोठा नाही का ताई? देव का मोठा? जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण आणि गायन गुण तयाचे. म्हणून आपल्या हातात काय आहे? क्या जीवन की प्रक्रियास आणि हातो में तेरा लिया नाही रे घास. कोण दिवस येईन कसा आणि नाही देहाचा भरवासा. मग करावी तातडी परमार्थाची. आता एक मिनिट महिलांनी भजन करायचं. माझ्या लाडक्या बहिणी माया नाही का, गेल्या वर्षी पैसे पडू लागले सरकी लावताना खात्यावर महिलांच्या. माझ्या सोनाचे पैसे पडले, बायकोचे नाही पडले. तिने मग गालच वळली. मला म्हणली बांडी पैसे कुठे आहेत? म्हणून मला काय माहिती, माझ्या पैसे सोय कर म्हणली, सोय कर पैशाची. दिसते भांडणं आमच्या घरामध्ये. चल म्हणलं, चल म्हणलं आपण जाऊ गाडीवर. बस गाडीवर बसलो, तलवाड्याला नेलं, अंगठा लावला मशीनला, अंगठाच बसाना. हो मी म्हणलं अंगठा बसाना, काय करू मग मी, मी तरी काय करू म्हणली, मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. चल म्हणजे जाते गावाला, जाते गावाला, लगे अंगठा तिथं बसाना अंगठा. डोक्यात मशीन बसली ना, डोक्यात मशीन बसली, का म्हणून अंगठा लागाना. शेतामध्ये सरकी लावली, बा बा बा. मी म्हणलं सरकीचं काय? ते तू जाऊन पाय, <laughs> तू जाऊन पाय म्हणली. मी गेलो बघितलं तर सरकी खाली आणि गवत वरी. अगं बाबो, मी म्हणलं तीन हजार यायची तर तीन लाख जायचे तर कापसाची पंधरा थैल्या लावल्यात. म्हणलं काय घोटाळा झाला. मायरे लाडकी बहीण गे, लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली सारी सरकी गवतानी भरली, डोक्यात मशीन शिरली सारी सरकी गवतानी भरली. गीता आली सीता आली इसरून राहिली सरली, राधा आली. कसं सिग्नल पडले, डचकलन ते माणूस. राधा म्हणले की तुमचं काही नात आहे का? काय ओळख, व्हॉट्सअप काही नाही ना? नाही डचकले म्हणून म्हणलं. राधा आली सीता आली इसरून राहिली सरली, इसरून राहिली सरली सारी सरकी गवतानी भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. नवरा म्हणते भाकर वाढ ना, काय लावली टॉय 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 टॉय, जाण तिकडं सप्त्यात पंगत रे मोठी पंगत केली ना ते बुवानं पंगत, जाण तिकडं काय लावली तर टॉय टॉय. ते मला गुरकाश लागलीस? हो गुरक. ते म्हणली तू आहे तरी कोण? ते म्हणली मंत्र्याची बहीण आहे. ते मला एकाची का दोघाची? तिघाची म्हणली, तिघाची. ते म्हणली कशी सांगते ना म्हणली, तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले, तिघाने मिळून तीन दिले न मी तिघाची बहीण झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली. माय एवढा हट्टास केला पैसे करता, एवढा हट्टास जर देवा करता केला असता देव खाली आला असता इमान घेऊन. तुकाराम महाराज सारखे तुम्ही इमानात बसून गेले असते. माय देह हे काळाचे धन कुबेराचे आणि ते ते मनुष्याचे काय आहे काय नाही. माय पैसे म्हणा मारे मारे करू नका, अट्टास करा देवा करता. याचसाठी केला होता अट्टास, शेवट माझा गोड व्हावा देवा. तुकाराम महाराज म्हणले काही मी उधार पावेल, काही कृपा करील नारायण, आईशी तुम्ही सांगा संत जैन, करा समाधान चित्त माझे. म्हणून चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती आणि व्याघ्र न खाती सर्पतया. म्हणून चित्त शुद्ध करा आणि देवाचं भजन करा. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ आहे तिथे. म्हणजे काळाचे धनकुबेराचे. एक मिनिट, आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. वा वा, क्या वा साहेब. आमचे गुरुबंधू हो, एकदम शांती ब्रह्म एकनाथ महाराजसारखं जीवन आहे, अगदी शांत. हो, मला नव्हतं वाटलं ते तीन पैसे त्यांना कटाळा येत आहे खिशात हात घालायचा, घातलं बरं का. हो. अंबादासराव शिंदे पाटील यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये रुपये दिले शंभर, उद्या गेले बायकोला झुंबर. अंबादासरावचा एक उखाणा, देवळी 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 तिकडची, अंबादासराव महापरश्या, मी त्यांची आरची. शंभर रुपये धन्यवाद. चल पोरा लवकर चला. दोन ढांगात यायला पाहिजे तू, तू का लहानच का बाबा? दोन ढांगात मला गाठलं पाहिजे. कोणी कोणी कसं गो पत्रे मग कसं गोर गोर पान आहे कार्यकर्ते. बरं काय नाव तुमचं? नाव काय? तन्मय. वडिलाचं नाव दिनकर. आडनाव हेवरे. गाव कोणतं? इथलेच का? अरे गावातली भारी भारी माणसं तुमचे. काय पोर येतं? लग्न झालं का? करायचं का? हो हो जाईल बाबा व्हायचं का? अरे बापरे, हे कोणाचे पैसे? आजोबा. काय नाव आजोबा? हा, गणेशराव हेवरे. कुठे बसले तर? तिकडे बसले तर. बा देवळीत देवळी, देवळीत लाकडं, गणेश पाटील तिकडं, मी इकडं. बा शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण. लवकर या जा तन्मय, लवकर या जा, मोकळा नाही पैसे घेऊन. वा माझ्या सख्या बहिणीचं पोरग माय, कसं कसं गोर गोर पान आहे माय, दिष्ट लागती माय तुला दिष्ट. हे बी कसं भारी होतं मग कसं हे कुठे घेतले ते? हे बाय कसले लेकरं तर हे सफरचंद. बापरे, तिघ जण ब्रह्म विष्णू महेश. वा ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला गबाई शंभर शंभर दिसले. एक मिनिट, आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. यांचा आवाज कामून चांगला? बिचारे कधी बिडी वडीत नाही, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही, यांचा आवाज चांगला. लोकांना नाव ठेवले पुढेचे नाव, पुढेची पोरायची. एका विचार पोराला विचार, तुझं नाव काय रे? तर माझं नाव संकेत. बापाचं गुटका, आज्याचं माणिकचंद. चालले कुठं? गोवा. गोव्यात कोण? बाबा. बाबा काय करतय? सितार वाजितय, सितार वाजितय. कसं व्हायचं या देशाचं? एक मिनिट, आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. माय सगळ्या म्हणा, हे जनाबाई तर मीराबाई, सखूबाई, काय जनाबाई? वव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात.
वया गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात.
वव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात.
वया गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात.
दळणळीले सत्य श्री हरी, दळणळीले सत्य श्री हरी, आळ चोरीता माझ्यावरी हो, आळ चोरीता माझ्यावरी हो, आळ चोरीता माझ्यावरी. ए, अशी रे कशी रे तुझी जादूगिरी, गावकरी देतात मला सुळावरी. वव्या गाऊने सोरात दासी जनीच्या घरात.
वया गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात.
वा जनाबाई, मीराबाई, सखूबाई, वा. एकशे अकाउंट का? एकशे अकाउंट पन्नास का? हे कोणाचे? हे दोन्ही ना एकशे पन्नास. हा प्रदीपरावजी भोयटे कुठे येतं? प्रदीपरावजी भोयटे पाटील यांच्याकडून या कार्यक्रमाला एकशे एकावन्न रुपये. धन्यवाद. एक उखाणा प्रदीपरावचा. शेती केली वाया गेली, शेती केली वाया गेली, म्हणून आला ऊस, ऊस आणि त्याला धोका, आणि प्रदीप पाटलाचा घेते मुका.
एकशे एकावन्न रुपये धन्यवाद. दीपक कैशे का? दीपक कैशे कनसे, दीपक कनसे यांचे कोणी कार्यक्रमाला पन्नास रुपये. कुठं बसले दीपकराव? एक त्यांचा उखाणा, देवळीत देवळी, देवळीत सोया. दीपकरावाने पिक्चर दाखवला मैना प्यार किया. दीपकराव मध्ये बाबा बाबा बाबा. धन्यवाद, पन्नास रुपये दिले, धन्यवाद. एक मिनिट आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं. नाही भजन पटलं, तांबडं फुटलं. काय म्हणते तुला काही काम आहे का नाही? मी जाणारच नाही. एवढं गाव चांगलं भेटत नाही, एवढं सुंदर गाव. अहो किती वेळच गेलो या रोडनी, बाप बाप हमेशा जातो या रोडनी मी, हमेश पुढे जाताना. आज मला पाहायला भेटलं का या महात्म्यामुळे आमचे हनुमान महाराज आणि भरत महाराज का, अहो या दोन महात्म्यामुळं एवढे सुंदर लोक आहेत आपल्या गावात. दोन हिरे तर दोन हिरे आणि सुंदर अशी भजनी मंडळ एका तरी एक जुने माणसं. ही काय पुण्य असणे आईची आणि वडिलाची पुण्यही अशी हिरे जन्माला घातले. माय कशा पोरग आहे सुंदर. हो दिसायला देखणं तेवढंच आहे. चष्मा घातला की गोरे गोरे मोकळे पिकाला काला चष्मा. राधा म्हणती बाई त्याला कोणी दुसरं नाही का, माझ्या नवऱ्याला कौतुक करायले, त्याला घोकायला लागले. दिष्ट होईन मा, दिष्ट काढते घ्यायला की काढी मा. आवाज कोणाचा? नामदेव जनाबाई. फक्त महिला म्हणणार, गडी माणसं कोणी म्हणू नका, लहान लेकर कोणी म्हणू नका. नामदेव जनाबाई सगळे म्हणा. सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. टाळी काही वाजत नाही. आता वाजल्यात, आता वाजल्यात होय. फसलं नाही ताई होय खरं गोट. पाठीमागच्या मला आपण नाही बाय, आपण नाही बाय, आपण नाही, आपण नाही. आता शूटिंग करतात ना तुम्ही, शूटिंग चालू तुमच्या. सगळे हातवर करा, सगळे हातवर करा, शूटिंग करून घ्या, हातवरी करा सगळे, सगळे पाठीमागचे कार्यकर्ते. चंद्रभागेच्या तिरी वा धाग धाग धिंताग चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी
विठ्ठल विठ्ठल हरे विठ्ठल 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 हरे
धुमधुमली पंढरी, धुमधुमली पंढरी, पांडुरंग हरी
विठ्ठल
जगी प्रगटला तो जगजेठी, आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
पाहून सेवा करी,
पाहून सेवा करी,
आम्हाला हरी
विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामा तुका कीर्तनी काय घेऊन करी, काय घेऊन करी, उभेवर करी, तो भाई ठेवरे.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई ओव्या,
संत जनाई ओव्या,
सखुवानी बाईना,
विठाई हो विठाई माझ पंढरीचे आहे, विठाई हो विठाई माझ पंढरीचे आहे, विठाई माझ पंढरीचे आहे.
हात वर करा, अरे हात वर करा, हात वर करा सगळं. टाळी नुसती टाळी, टाळी, जोर लावा. पंगत लय भारी आहे, जोर लावा, जोर लावा. पंढरपूर आहे, पंढरपूर. हनुमान बाबा पंढरपूर आहे. हा?
रखुमाई मंदिरी एकली करी तो भाई ठेवरे. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आठवण आठव गेले भावा भाव, झाला स्वयंमेव पांडुरंग. काय आठवलं का हो ताई? खरं सांग, काय आठवलं का? काय आठवतंय काय? घरचा पैसा आठवत नाही, धन आठवत नाही, बँकेतले पैसे आठवत नाही, ढोरं नाही, गुरं नाही, कुठलं काय आठवत नाही का? याला म्हणतात तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून यदी पाप पुण्य अंगा. आणि हे भजन करताना सुंदर अगदी आनंद वाटतं. एक मिनटं, म्हणून हे आनंद कुठे भेटत नाही माय. हे आनंद बंगल्यामध्ये नाही, हे आनंद गाडीमध्ये नाही, हे आनंद पैशामध्ये नाही, तो आनंद इथं मिळतोय. आयशे संत जन, आयशे हरिदास, आयशा नाम घोष. सांगा कोटीचा अंतरवाल्यामध्ये मारुती मंदिराच्या पुढं, बजरंगबलीच्या पुढं असा पकवाज, असे टाळं, असे पेट पेटी मास्तर, असे गायक, असे कार्यकर्ते, माझ्या बहिणी, माझ्या आई, किती आनंद आहे माय. कुठं घेता येते आनंद? इथं घेता येतो. शेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रानभरी, विठेवरी ज्याचे पाऊले समान, आणि तोच एक दान सुरदाता, त्याची पाय धरा, जीवनाचं कल्याण करा. हनुमंतराव, आपली टायमिंग किती काय कार्यक्रमाची? एक. आता किती वाजले?
किती? बारा चोवीस झाले. सर एक सुंदर आपल्या समोर एक पात्र आणतो, भारी एकदम अप्रतिम आणि बचिंग तावर लढिंगे नाही का. हो, जर योग आला पुढच्या वर्षी तर पुन्हा बघू. आता तुम्ही मला सोडित नाहीत, मला पक्क माहिती आहे, तुम्ही मला सोडित नाहीत. हे दोन माणसं माझे फ्रेंड तिथले, त्याच्यामुळे सोडित नाहीत. मी सुद्धा या वाटाने कधी चाललो ना आता महाराज तुमच्याकडे यायचं आहे बरं का, मुद्दाम यायचं आहे. हा, म्हणून आता एक भारुड येणार आपल्या समोर, भारुडे लग्न सोहळा. लग्न कोणाचं?